कोटलवार कॅन्सर क्लिनिक इथं सात फेब्रुवारी रोजी मोफत कर्करोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
मोफत कर्करोग तपासणी शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत कोटलवार कॅन्सर क्लिनिक, डफरीन चौक येथे करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर अमोल कोटलवार यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
कर्करोग दिन चार फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो. त्यामागे उद्देश असा की समाजामध्ये कॅन्सरविषयी जनजागृती करणे आणि तो लवकरात लवकर निदान करणे आणि त्यावर पूर्णपणे उपचार घेऊन तो पूर्णपणे बरा करणे, यासाठीच एक आपण चळवळ म्हणून सात तारखेला सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते चार या वेळेमध्ये एक मोफत कॅन्सर शिबिर ठेवलेलं आहे कोटलवार कॅन्सर क्लिनिक, डफरीन चौक, सोलापूर येथे. तर त्या अनुषंगाने सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेऊन जर काही कॅन्सरविषयी लक्षणे किंवा शंका असतील तिथे येऊन आपण सहभाग नोंदवावा ही विनंती.
या पत्रकार परिषदेत मेघा पेकम, जितेश गोचडे यांची उपस्थिती होती.